श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्क राशीचे भविष्य जुलै महिन्यातलं बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही उपाय आणि काही ग्रह जे अदलाबदल होणार आहे त्याच्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुमच्या राशीमध्ये काय आहे काही नाही, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. हा महिना कर्क राशीतील जातकांसाठी बऱ्याच बाबतीत अनुकूल परिणाम देणारा राहणार आहे. फक्त तुम्हाला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. राशीच्या अष्टम भावात वक्री शनी महाराज स्वास्थ्य संबंधी आव्हानाकडे इशारा करत आहे. जर तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी घेतली नाही तर काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. मानसिक तणाव अधिक होऊ शकतो, म्हणून अधिक विचार करू नका आणि स्वतःकडे एकटे समजण्याची चूक करू नका. जोपर्यंत तुमच्या करिअरची गोष्ट आहे तर करिअर उद्देशाने हा महिना अनुकूल राहणार आहे. तुम्हाला उत्तम यश मिळेल. दशम भावाचा स्वामी मंगळाच्या दुसऱ्या भावात होण्याने तुम्हाला आपल्या नोकरीमध्ये मजबूती मिळेल. तुम्ही आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कृपापात्रही बनाल आणि तुमच्या कार्यक्षेत्रात ही उत्तम कामाची प्राप्ती राहणार आहे. सहाव्या भावाचा स्वामी देवगुरु बृहस्पती ही एकादश भावात दशम भावाचा स्वामी आणि पंचम भावाचा स्वामी मंगळ महाराज तसेच भाग्यस्थानाचा स्वामी आहे. या कारणाने तुम्हाला या काळात मोठे पद प्राप्त होण्याचे योग दिसून येत आहे. तुमची पद उन्नती होऊ शकते आणि तुमच्या कमाईमध्ये वाढ होण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी हा महिना सांभाळून चालण्याचा असेल. व्यापाराला घेऊन थोडी गुंतवणूक करण्याची आवश्यकता वाटते. प्रेमसंबंधामध्ये प्रगती होणार. थोडाफार वाद असूनही तुम्ही आपल्या नात्यांचा उत्तम वेळ व्यतीत कराल. एकमेकांसोबत विवाह करण्याचे ठरवू शकता. तुमचे नातेही पक्के होऊ शकते. विवाहित जातकांच्या वैवाहिक जीवनात थोडाफार चढउतार नंतर प्रेमाने क्षण येतील. कुटुंबाच्या वृद्धीची वेळ होऊ शकते, म्हणून कुटुंबात सनातनाच्या जन्मावर ही लक्ष देऊ शकता. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल राहणार आहे आणि उत्तम यश मिळेल. तुमची मेहनत यशस्वी राहणार आणि तुम्ही आपल्या कार्यात अनुकूलता प्राप्त करून पुढे जाल. कौटुंबिक जीवनात सुखी आणि शांती असे आणि तुम्ही विनाकारण होणाऱ्या यात्रा टाळण्याचा प्रयत्न करणार. तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. तुम्ही नियमित भगवान शिव आणि माता पार्वतीची उपासना एकसोबत केली पाहिजे. जुलै महिन्यात 7 तारखेला शुक्र 12व्या भावातील मिथुन राशीतील पहिल्या भावात प्रवेश करेल आणि पुन्हा 31 तारखेला दुसऱ्या भावातील सिंह राशीत प्रवेश करेल. मंगळ 12 तारखेला 11व्या भावातील वृषभ राशीतून आपली वक्री चाल सुरू करेल. सूर्य 16 तारखेला 12व्या भावातील मिथुन राशीत पहिल्या भावात प्रवेश करेल. बुध या महिन्याच्या 19 तारखेला पहिल्या भावातील कर्क राशीतून दुसऱ्या भावातील सिंह राशीत प्रवेश करेल.
गुरु या महिन्यात 11व्या भावातील वृषभ राशीत राहणार. शनी या महिन्यात 8व्या भावातील कुंभ राशीत राहील. राहू या महिन्यात 9व्या भावातील मीन राशीत आणि केतू तिसऱ्या भावातील कन्या राशीत राहणार. या महिन्यात तुमच्यासाठी सामान्य काळ आहे. करिअरच्या बाबतीत काही बदल होतील आणि आर्थिक बाबतीत कठीण काळ आहे. करिअरच्या बाबतीत तुमच्या अपेक्षेनुसार काहीही होणार नाही आणि छोट्या कामासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल आणि प्रत्येक कामात बरेच अडथळे येत असतात. तुमच्या वरिष्ठांसोबत तुमच्या काही समस्या असू शकतात. परिणामी तुम्ही नोकरी बदलू शकता किंवा पद गमावू शकता. तुमच्या राशीत सूर्याचे भ्रमण तुम्हाला आक्रमक आणि अधीर बनवते. त्यामुळे तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा, कोणाशीही वाद घालू नका आणि धीर धरा आणि तुमच्या वेळेची वाट बघा. आर्थिकदृष्ट्या या महिन्यात तुमचा खर्च खूप जास्त होणार. तुम्ही घराच्या दुरुस्तीसाठी किंवा वाहनाच्या दुरुस्तीसाठी पैसे खर्च करू शकता किंवा तुम्ही विलास वस्तूवर जास्त पैसे खर्च करू शकता. घर किंवा मालमत्ता खरेदी करण्यासाठी हा महिना चांगला राहणार आहे. आरोग्याच्या बाबतीत हा महिना तुमच्यासाठी सामान्य राहणार. तुम्हाला डोकेदुखी आणि डोळ्यांच्या समस्या असू शकतात. तुम्हाला रक्ताच्या आणि उष्णतेच्याही समस्या असू शकतात. या समस्येवर मात करण्यासाठी तुमच्या डोळ्यांना जास्तीत जास्त आराम देण्याचा प्रयत्न करा. तुमचा राग नियंत्रित करा. कौटुंबिकदृष्ट्या तुमच्यासाठी तिसऱ्या आठवड्यापासून चांगला काळ असेल. तुमच्या कुटुंबातील सदस्याकडून तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. तुमच्या कुटुंबातील सदस्यापैकी एकाला, विशेषतः तुमच्या घरातील मुलांना आणि आरोग्य समस्या असू शकतात. त्यामुळे या समस्येवर मात करण्यासाठी खबरदारी घ्यावी लागेल. या महिन्यात व्यावसायिकांना खूप कठीण जाणारा असणार आहे, कारण व्यवसायात काही तोटाही होणार. व्यवसायाची वाढ थोडी मंदावेल. गुंतवणूक, नवीन उपक्रमासाठी हा चांगला महिना नाही. तिसऱ्या आठवड्यापासून तुम्ही तुमच्या व्यवसायात काही वाढ पाहाल. विद्यार्थ्यांसाठी कठीण काळ असेल. त्यांना खूप अडचणी येतील आणि अभ्यासात रस नसल्यामुळे ते त्यांच्या अपेक्षानुसार कामगिरी करू शकणार नाही. चांगले अभ्यास परिणाम मिळवण्यासाठी त्यांनी धीर धरावा आणि अपेक्षित परिणाम मिळवण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल. या व्हिडिओ सांगितलेली माहिती ही धार्मिक आधारावरती आहे. तरी व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.